सोमनपल्ली प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल लिहिला होता आक्षेपार्ह मजकूर. मनोज गेडाम, प्रतिनिधी, गडचिरोली. पोलीस स्टेशन आष्टी हद्दीमधील मौजा सोमनपल्ली व दुर्गापूर येथे गेल्या काही दिवसांपासून अज्ञात समाजकंटकांद्वारे विकृत पद्धतीने मानवी अवयवांची चिन्हे, आकृत्या काढल्याचे निदर्शनास आल्यानंतर सदर प्रकरणाचा आष्टी पोलिसांकडून तपास सुरू होता. यादरम्यानच दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मौजा सोमनपल्ली येथील सार्वजनिक बस थांब्यावरील शेडच्या पत्र्यावर डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे विषयी अवमानजनक व आक्षेपार्ह मजकूर लिहिला असल्याचे परिसरातील नागरिकांनी पोलिसांना कळविले होते. घटनेची माहिती मिळताच आष्टी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती वरिष्ठांना कळविली होती. यानंतर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी आष्टी पोलिसांना दिला होता. तपासादरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी अहेरी अजय कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विशाल काळे, पोलीस स्टेशन आष्टी, पोलीस निरीक्षक अरुण फेगडे, स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन आष्टी व स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली येथील अधिकारी व अंमलदारांची एकूण दहा तपास पथके तयार करण्यात आली होती. पथकांनी केलेल्या तपासामध्ये निदर्शनास आले की आसपासच्या दहा किलोमीटर हद्दीतील परिसरात सदर घटनेमध्ये वापरण्यात आलेल्या काळ्या रंगाच्या शाईसारख्याच शाईने विविध अश्लील आकृत्या अज्ञातांद्वारे मागील तीन दिवसांपासून बनविल्या जात आहेत. पोलीस पथकांनी आष्टी व चामोर्शी हद्दीतील अनेक गावांना भेट देऊन मिळविलेल्या गोपनीय माहिती व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे इसम नामे सुमित जगदीश मंडल, वय अठरा वर्षे, रा. दुर्गापूर, ता. चामोर्शी, जी. गडचिरोली याने व एक अल्पवयीन आरोपी यांनी सोमनपल्ली बस थांब्यावर सदर आक्षेपार्ह मजकूर लिहिला असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी तातडीने सदर आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी अधिक विचारणा केली असता आपल्याकडून सदर कृत्य घडल्याचे आरोपींनी कबूल केले आहे. मानसिक विकृतीतून सदर आरोपितांनी हे कृत्य केले असल्याचे लक्षात येत आहे. आष्टी पोलिसांकडून आरोपी सुमित जगदीश मंडल याला अटक करण्याची प्रक्रिया सुरू असून अल्पवयीन आरोपीस बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात येणार आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोस्टे आष्टीचे पोनी विशाल काळे करीत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक नीलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन एम रमेश, उपविभागीय पोलीस अधिकारी अहेरी अजय कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्टे आष्टीचे पोनी विशाल काळे, स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोलीचे पोनी अरुण फेगडे, सपोनी भगतसिंग दुलत, सपोनी राहुल आव्हाड, पोस्टे आष्टीचे सपोनी मदन मस्के, पोपनी मनोज जासूद, पोपनी सोमनाथ पवार, पोपनी दयाल मंडल, पोपनी काशीनाथ शेडमाके, मपोपनी प्रतीक्षा वनवे, पोस्टे आष्टी व स्थागुशा गडचिरोलीचे अंमलदार यांनी केला आहे. सामाजिक सलोख्याचा विचार करून अशा प्रकारचे कोणतेही कृत्य जिल्ह्यातील नागरिकांकडून करण्यात येऊ नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन गडचिरोली पोलिसांनी केले आहे.